दोन मुलं, संसार, मराठी संस्कृती. कसा आहे माधुरी दीक्षितचा स्वभाव? वंदना गुप्ते यांनी सांगितला किस्सा. नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही क्षेत्रामध्ये वंदना गुप्ते यांनी अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. मराठी कलाविश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री म्हणून वंदना गुप्ते यांच्याकडे पाहिलं जातं. दोन हजार अठरामध्ये प्रदर्शित झालेल्या Bucket List या चित्रपटामध्ये वंदना गुप्ते व bollywood ची धगधग गर्ल माधुरी दीक्षितने एकत्र काम केलं होतं. Bucket List चित्रपटामध्ये एकत्र काम करण्याचा अनुभव कसा होता याबद्दल अभिनेत्रीने नुकताच खुलासा केला. चित्रपटाच्या रीडिंगच्या वेळी माधुरी अगदी साधी आणि छान तयार होऊन आल्याचं वंदना गुप्ते सांगतात. माधुरीसोबत भेट झाल्यावर वंदना गुप्ते तिला म्हणाल्या, मला तुझ्याबरोबर काम करण्याची खूप इच्छा होती, पण माझी एक अट आहे. ही अट म्हणजे तू माझ्याबरोबर रोज एक सेल्फी काढायचा. त्यानंतर मी विसरले, पण माधुरी आठवणीने सेल्फी काढायची. वंदना गुप्ते पुढे म्हणाल्या, संसार सांभाळून, मराठी संस्कृती जपून आणि त्यात दोन मुलांचा सांभाळ हे सगळं तिने उत्तम प्रकारे केलं आहे. खरंच ती घरंदाज आहे. जगभरात नाव कमवून देखील ती अत्यंत साधी आहे. दरम्यान Bucket List चित्रपटात वंदना गुप्ते व माधुरीसह सुमित राघवन, इला भाटे, प्रदीप वेलणकर, रेणुका शहाणे, कृतिका राव, मिलिंद पाठक, रेशम टिपणीस यांच्या महत्त्वाच्या भूमिका होत्या. माधुरी दीक्षितने आपल्या सौंदर्याने आणि अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. अभिनय आणि सौंदर्यासह हास्य आणि नृत्यामुळे ती सर्वांचं लक्ष वेधून घेत असते. अनेक सुपरहिट सिनेमांमध्ये तिने काम केलंय. माधुरीचा मुलगा आता एकवीस वर्षाचा झालाय. त्याला पाहून चाहते हैराण झाले. माधुरी दीक्षित डॉक्टर श्रीराम नेने यांच्यासोबत लग्नबंधनात अडकली. लग्नानंतर अनेक वर्षे ती सिनेसृष्टीपासून दूर होती. दरम्यान तिने दोन मुलांना जन्म दिला. माधुरीच्या मोठ्या मुलाचं नाव अरिन नेने असून धाकट्या मुलाचं नाव रयान नेने असं आहे. त्याला पाहून हा मोठा स्टार होणार असं चाहते म्हणत आहेत. माधुरीचा मुलगा अरिन नेने नुकताच एकवीस वर्षाचा झालाय. त्यानिमित्त माधुरीने सोशल मीडियावर मुलाचे फोटो शेअर केले होते. अरिनचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले असून चाहत्यांनी त्याचं भरपूर कौतुक केलेलं आहे. अरिनच्या व्यक्तिमत्वाचं चाहत्यांनी भरभरून कौतुक केलं. अरिन नेने रुपेरी पडद्यावर झळकला तर रातोरात स्टार होईल असं चाहते म्हणत आहेत. अजय देवगण आणि इतर कलाकारांपेक्षाही अरिन हँडसम आहे. अरिन नेनेने अमेरिकेत शालेय शिक्षण घेतलेलं आहे. काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात स्टार किड्स bollywood मध्ये पदार्पण करताना दिसत आहेत. स्टार किड्सची तुलना सेलिब्रिटी असणाऱ्या त्यांच्या आईवडिलांसोबत केली जाते. अशातच आता माधुरी दीक्षितचा मुलगा सिनेमात झळकणार का? त्याचा लूक पसंतीस उतरला असला तरी अभिनयाला प्रेक्षक दाद देतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सध्या सगळीकडे लोकसभा निवडणुकीच्या चर्चा सुरू आहेत. त्यात भाजपने जाहीर केलेल्या यादीत अनेक सेलिब्रिटींना उमेदवारी देण्यात आलेली आहे. यातच आता माधुरी दीक्षितने लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून मोठं विधान केलंय. भाजपची ऑफर आहे का असं विचारल्यावर माधुरी दीक्षित यांनी ऑफर असली तरी तुम्हाला का सांगू असं म्हणत राजकारणात येणार की नाही या चर्चांचा सस्पेन्स कायम ठेवलाय. माधुरी दीक्षित पिंपरी चिंचवडमधील निगडीतील पी एन जी ज्वेलर्सच्या नवीन दालनाच्या उद्घाटनासाठी गेली होती.
ती म्हणते, मी कलाकार आहे. माझी जी कला आहे त्याच्यात माझा जम आहे. राजकारण ही माझी वृत्ती नाही, माझं ते क्षेत्र नाही, असं त्या कायम म्हणत असतात. मात्र यावेळी पुण्यातील पत्रकाराने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना माधुरी दीक्षितने अनेकांना विचार करायला भाग पाडलंय. अभिनय क्षेत्रात काम करताय पण राजकारणात येणार का असा प्रश्न विचारल्यावर माधुरी दीक्षित म्हणाली, याबाबत मला खूप वेळा विचारलं जातं. तिने शांतता पाळली. आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी लोकप्रिय bollywood अभिनेत्री माधुरी दीक्षित आजही आपल्या सौंदर्याने चाहत्यांना भुरळ घालते. तिने अनेक हिट चित्रपटात काम करत बॉलिवूडमध्ये स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं. अनेक बड्या अभिनेत्रींना टक्कर देत तिने बॉलिवूडची धकधक गर्ल असा किताब मिळवला. bollywood गाजवल्यानंतर माधुरीने दोन हजार अठरामध्ये आलेल्या Bucket List या मराठी चित्रपटात काम केलं. या चित्रपटात तिच्यासोबत अनेक मराठी कलावंत होते. त्यातच होत्या अभिनेत्री वंदना गुप्ते. स्वतःच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या वंदना नेहमी स्पष्टपणे बोलत आल्या. त्यांनी माधुरी खऱ्या आयुष्यात कशी आहे हे सांगितलं. बकेट लिस्टच्या शूटिंगआधी माधुरी खूप छान तयार होऊन यायची. शूटिंगदरम्यान माझी आणि माधुरीची चांगली मैत्री झाली. शूटिंगच्या पहिल्याच दिवशी मी तिच्याशी बोलायला गेले. मी तिला सांगितलं की मला तुझ्यासोबत काम करण्याची इच्छा होती. आता ही इच्छा पूर्ण होते. जगभरात माधुरीची लोकप्रियता आहे, पण तरीही ती अत्यंत साधी सरळ आहे. तिचे पाय आजही जमिनीवर आहेत. माधुरीने काही महिन्यांपूर्वी panchak या चित्रपटाची निर्मिती केली होती. तर वंदना या शेवटच्या Baipan Bhaari Deva या चित्रपटात दिसल्या होत्या. Madhuri Dixit आणि vandana gupte यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.